हॅलो हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असा असायलाच हवेत. इथं मी बघा साधी सिंपल माझ्यापुरतं वांगा कट केलेला आहे. वांग्याची भाजी बनवणार आहे. एक भाकर टाकणार आहे. कुकरला डाळ भात लावून घेतलेला आहे. रात्रीची डाळ होती ती गरम केलेली आहे. आता फक्त भाजीला फोडणी देते. थांबचू आले, थांब आले. भरपूर म्हणजे नाही का दोन ते तीन दिवसामध्ये भरपूर क्लिनिंग वगैरे केलेली आहे घराची, आतमध्ये किचनची. सगळा पसारा आवरलेला आहे, बघू शकता, तुम्हाला दिसत असेल रॅकवर भांडे वगैरे व्यवस्थित. इतका पसारा झाला होता ना घरी, खूप पसारा झाला होता. न लागायच्या वस्तू ठेवलेल्या आहेत मध्ये साचवून, कचरा आल्यावर टाकून द्यायचे आहेत. मी तुमच्याशी बोलता बोलताच भाजी करते. तेल संपलेलं आहे शक्यतो. फक्त जिरेच फोडणी टाकणार आहे, याच्यामध्ये सर्व आहे. चटणी, लाल चटणी वाटली होती, शेंगदाण्याचं कूट आहे, लाल मिरची पावडर आहे आणि लसूण आहे. एवढं काय टाकणार नाही भाजीला, साधे सिंपलच बनवणार आहे. बघू शकता रॅकवर पसारा तुम्ही सर्व आवरून घेतलेलं आहे. भांडे लावायचे अर्धे आहेत खाली व्यवस्थित धुतलेले वगैरे व्यवस्थित लावायचे आहेत. हां हॅलो कर, हॅलो हाय मावशांनो, सर्वांना नमस्कार. मन बरं सर्वांना नमस्कार. सर्वांना श्री स्वामी समर्थ कर, दोन्ही हात जोडून श्री स्वामी समर्थ. हो खिडकी आहे, कोण नाही आहे तिथं. बस ना खाली, खाली बस, खाली बस. आपण भाजीला फोडणी देऊ. डाळ भात झालेला आहे. उतर खाली, मी जरा फोडणी देते भाजीला. आता आणणार आहे तेल संध्याकाळी. आज शुक्रवार आहे, आजच आणावं लागेल, शनिवारी आणत नाही तेल. थोडं जरी झालं बस झालं. थोडंसं तूप टाकते. चिवू नको ना.
मसाल्याचे नाही का, मसाल्याचा डबा खराब झालेला आहे, घासायचा एवढाच राहिलेला आहे डबा घासायचा, बाकी सगळं झालेलं आहे स्वच्छ करून माझं. आता यात मसाले आहेत, चिवणे उलटा पालथा केलेले आहेत भरपूर. तू पीठ नको काढू, पीठ नको काढू. अशी फटकी दिली नाही इथं आल्यावर, मस्ती केल्यावर. चिवला आतमध्ये घेतलं ना लई उद्योग करते, उद्योगी झाले ती लई. ए पीठ ठेवून द्यायचं ते वर, लक्षात राहत नाही म्हणून खाली ठेवलं तर खाली ही पोरगी नाही का उद्योग करत असते. आणि आज मला खूप छान अशी वरद लक्ष्मीची पूजा मांडायची होती. परत एक Surprise आहे, Surprise आहे तुमच्यासाठी, मी तुम्हाला डायरेक्ट तेच दाखवेन, आता नाही सांगत मी तुम्हाला. Surprise ठेवलेला आहे. मी दोन तीन ठिकाणी विचारले होते, त्या वस्तूची किंमत मला इतकी सांगितली ना, कोणी चार हजार सांगितली, कोणी पाच हजार सांगितली. मग ती मी ती ऑनलाईन घेतली वस्तू सगळ्या, ती वस्तू तर मला एक हजाराच्या आतमध्ये पडलेली आहे. शिवाय क्वालिटी पण आहे बरं का त्या वस्तूला. तुम्हाला मी ती दाखवेन, बहुतेक नाही का मी मंगळवारीच करेन ते. आता मला कसं problem आल्यामुळे मग ते राहून गेलेलं आहे, नाहीतर आज खूप छान मुहूर्त होता, ठरवलं होतं करायचं, मग झालं नाही पॉसिबल. चला, आणि आज आपल्याला मिठाई पण बनवायची आहे, त्याचा पण व्हिडिओ येईल तुम्हाला. याला जास्त पाण्याची गरज नाही आहे वांग्याला, ती लांबके वांगे आहेत. मुळात तुला नाही आतमध्ये घेणं चुकीचं आहे ना चिऊ. नको पसारा काढू पिलू, मम्मा आवरते, तू काढत जा हो ना.
हे उद्योगी नको नको तिथं नको फिरू, भाऊ आहे त्याच्यात कॉकरोच बसले. मला नाही का घरात एक जरी कॉकरोच दिसलं ना म्हणजे असं ते किळस येते ना एवढी की असं मग सगळंच किचन वगैरे सर्व स्वच्छ करून घेते मी. असं एक एका दिवशी असं होतं. मला इथे एक छोटंसं एक दोन पिलू दिसले तर मी सगळं अख्खं स्वच्छ केलेलं आहे. गडी माणसं असले की घरात नाही का स्वयंपाक बनवायला हुरूस येतो, खायला हुरूस येतो, पण एकटं बाई माणूस असलं की ते दुर्लक्ष करतं बरं का. मुलांपुरतं जे आहे ते मुलांना करतं आणि स्वतःला जे आहे ते त्याच्यात भागून घेते. असं असतं बायकांचं. तुमचं असं आहे का? कोणाकोणाचं असं, कोणाकोणाच्या घरात असं चालतं? म्हणजे ज्यांचे मिस्टर जॉबला वगैरे असतील लांब कुठे, म्हणजे नाईट ड्युटीला असतील, कुठे सकाळी असतील, तर मग कोणी कोणी असं नाही का मुलांसाठी तेवढं प्रॉपर करतं जेवण आणि स्वतः म्हणजे तसंच उपाशी बसतं. ऑलमोस्ट सर्व स्त्रियांचा हाच प्रॉब्लेम असतो बरं का. साधी सिंपलच केलेली आहे आणि एक भाकर थापून घेते एडी वाकडी. चुला आहे त्यातला आहे, मार खाशील. मी सांगू, परवाच्या दिवशी नाही का तिचे पप्पा होते, त्यांनी गुलाबजामुन आणलं होतं. त्यांनी शिवनी काय केलं, सर्व गुलाबजामुन आहे ना पातेल्यातलं जामुनचा रस सगळा अंगावर ओतून घेतला. तिचे पप्पा तिला ओरडतील मारतील म्हणून नाही का मी त्यांना सांगितलंच नाही. मग थोडं भरपूर उशिराने सांगितलं, म्हणजे दुसऱ्या दिवशी सांगितलं की चिवने असं असं केलं होतं काल, गुलाबजामुनचा पाक व अंगावर ओतून घेतला होता. मी ओरडत होते तिला, तिला ओरडून आंघोळ घातली होती, पण त्यांना मग कळालं नाही की का आंघोळ घातली होती. त्यांना असं वाटलं असेल नाही का सुशी वगैरे काहीतरी केली असेल, परत टी शर्टाला काहीतरी घाण वगैरे लावली असेल म्हणून तिने आंघोळ घातली असेल असं त्यांना वाटलं. पण नंतर सांगितल्यावर मग त्यांना कळालं की अरे बापरे. मग त्यांनी काय ओरडलं नाही, सोडून दिला विषय. ओरडलं तरी तिला काय कळतं, ती लहान आहे, त्याच्यामुळे नाही का मी त्यांना ओरडू नका म्हणते.
झाली भाकरी पण. तिला पण जीव घालते थोडंसं शिवला आणि मीही जेवते. मम्मा ए बाई शिव पिलू तू मावशींना दाखव तुझा अवतार लगेच. या पोरीची इतकी भीती वाटायली ना मला. त्या दिवशी नशीब थंड गुलाबजामुन होतं, पण काय गरम मस्त असल्यावर तिने काय वळ वत वतून अंगावर घेतल्यावर असं वाटतं नाही का, कधी कधी भीती वाटते तिची. त्यामुळे मी तिला आतमध्ये घ्यायचं आता कमी केलेलं आहे, भरपूर प्रमाणात कमी केलेलं आहे. चला माझी भाकर पण झाली, भेटूया नंतर.